मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat न्यूज. कैलासवासी हाजी अख्तर हुसेन इमदाद अली यांच्या स्मरणार्थ आज रविवार रोजी एस टीच्या वर्धापन दिनानिमित्त सावदा बस स्थानकावर उद्योजक शब्बीर हुसेन हाजी अख्तर हुसेन बोहरी व उद्योजक सी ए जाफर हुसेन शब्बीर हुसेन बोहरी यांनी प्रवाशांच्या सोयीसाठी थंड पाण्याची व्यवस्था व्हावी या अनुषंगाने वॉटर कूलर बस स्थानकात यांच्यामार्फत मोफत देण्यात आले. यावेळी या वॉटर कूलरचे उद्घाटन जाफर बोरी यांच्यासह सेवानिवृत्त कर्मचारी, रावेर आगाराचे अधिकारी व कर्मचारी, चालक, वाहक व प्रवासी यांच्या उपस्थितीत आज रोजी करण्यात आले. त्याबाबतचा हा वृत्तांत पहा लेवा जगतवर.
सर्वप्रथम सावदा बसस्थानकावरील सर्व महामंडळाचा दैवत, प्रवासी दैवत तसेच सर्व कर्मचारी आजी माजी यांना एस टी महामंडळाच्या सत्याहत्तरव्या वर्धापना निमित्त निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
अरे बंटी.
आज आपल्या सावदा नगरीत आपल्या सावद्याचे उद्योजक, या नगरीचे शिल्पकार देखील सुद्धा म्हणायला हरकत नाही, असे आपल्या हाजी अख्तर हुसेन इमदाद अली पंपाचे मालक श्री जाफर शेठ, आपल्या आगाराचे आगार व्यवस्थापक इम्रान पठाण साहेब, आगारातील अनेक कर्मचारी, आजी माजी कर्मचारी, प्रवासी मित्रांनो, बाबू शेठ हा एक नाव सावदा परिस परिसर तसेच जवळपास तालुक्यात नव्हे तर त्यांनी त्यांच्या उद्योगाच्या बाबतीत, त्यांच्या धंद्याच्या बाबतीत अख्ख्या नाशिक रिजनमध्ये एक नावाजलेलं नाव, एक कमवलेलं नाव अनेक रूपामध्ये आहे. नुसता उद्योगच नव्हे तर सेवा जनतेची कशा रूपात करता येईल, जनतेला कशा पद्धतीने आकर्षित करता येईल, जेणेकरून ते कर्मचारी, ते जनता आपल्याशी जुळून राहून माझा उद्योग, माझा धंदा कसा वाढेल, याचं एक उदाहरण परवा तेरवा मी शेठकडे गेले, म्हणजे मी पहिल्यांदाच पाहिला, शेठने मला विचारला की तुमच्या बाईकचा नंबर काय, तर मला वाटलं बाईकचा म्हणजे काही घेणं देणं नाही त्या विषयाशी. तर म्हटलं साहेब माझी गाडी बाजू फैजपूरला आहे, तर म्हणजे तुम्ही गाडी नंबर सांगा. म्हटलं माझी गाडी नंबर आहे डबल झिरो अठ्ठ्याण्णव. शेठनी मला शंभरची नोट काढली आणि डबल झिरो अठ्ठ्याण्णव नंबरची दिली. आणि हा म्हणे माझा एक धंदा आहे, हा माझा एक छंद आहे, धंदा म्हणण्यापेक्षा माझा छंद आहे. हा विषय आमच्या डोक्याच्या पलीकडचा होता. शेठ म्हणे अनेक हजारो लोकांना मी अशाच रूपात त्यांची गाडी आली की ती नोट काढून त्यांना ती हजारची असो, पूर्वी हजारच्या सुद्धा दिल्या, पाचशेची देतो, दहाची देतो, शंभरची देतो, पन्नासची, उपलब्ध नोटनुसार मी पैसे देतो. म्हणजेच त्यांच्यामध्ये त्यांची धंदा करण्याची एक हातोडी एक वेगळी आहे. पंपावर आपण अनेक वेळेला गेले तर उन्हाळ्यामध्ये फुहारा टाईप आपल्या अंगावर पाणी पडतो, जेणेकरून तिथले जे कस्टमर असतात त्यांना थंडावा वाटतो. पंपावर आपण गेले तर तिथे जागेवर आपल्याला पाणी मिळतो, जागेवर आपल्याला चहा देखील सुद्धा मिळते. जे कारवाले आहे, जे बाईकवाले, बाईक नव्हे पण जे कार किंवा ट्रकवाले आहे, त्यांना ड्रायव्हर लोकांना जो आराम पाहिजे काच पुसण्याचा, तर ते तिथं पोचल्याच्या नंतर त्यांचे कर्मचारी आपले बोलण्याच्या अगोदर पूर्णपणे शंभर टक्के काच असा पुसता की संबंधित तो चालक सुद्धा तसा करत नाही. अशा रूपात ते सेवा देता. त्यांच्या सहकार्याने आज आपल्या सावदा बसस्थानकावर म्हणजे आम्ही फक्त शेठ समोर प्रस्ताव ठेवला जाऊन की शेठ साहेब होते, आम्हाला आम्ही पानपोई सुरू केली आहे, पण थंड्या पाण्याचा जर तुम्ही कूलर दिला तर आमच्यासाठी फार चांगलं होईल, हा फार मोठ्या दुवाचा काम आहे. तर ह्यापूर्वी देखील सुद्धा सावदा बस स्टँडला आपल्या बाहेर मोठीच पानपोई शेठचीच आहे, अनेक ठिकाणी शेठचीच आहे. शेठनी एका शब्दामध्ये होकार दिला आणि जी अपेक्षा आम्ही केली होती म्हणजे पानपोई थंड्या पाण्याच्या कूलरची, शेठनी त्याच्यापेक्षा किमान पाच पटीने मोठा एवढा वॉटर कूलर आपल्याला दिला की तो वॉटर कूलर अवघ्या दहा मिनिटामध्ये पाचशे लिटर पाणी थंडा करतो, एवढी त्याची कॅपॅसिटी आहे. एवढा मोठा वॉटर कूलर आपल्याला दिला. नक्कीच त्यांना या जनतेची जे सेवा करतात त्याचा लाभ त्यांना होणार आहे. भविष्यात त्यांची अशीच प्रगती परमेश्वर करो अशी मी परमेश्वर परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि शेठचा खूप खूप धन्यवाद मानतो. त्यांनी अशाच रूपात आम्हाला सहकार्य करावा. शेठ, आपल्याला अशी एक विनंती आहे अजून एक की ज्या अर्थी सावदा बसस्थानक आहे तसंच आमचा मुख्य पॉईंट जो आहे रावेर, तिथे देखील सुद्धा आमच्याकडे हंड्रेड पर्सेंट आमची पानपोई बांधलेली आहे. फक्त वॉटर कूलरची गरज आहे. तसंच आपण असंच सहकार्य तिथे जर केला तर नक्कीच आमचा अजून भला होईल, अजून लोकांचा जो आहे तो आपल्याला दुवा मिळेल. आपण अशीच जी आहे तर प्रगती करावा, असं सहकार्य करावा अशी आपलीकडून जी आहे तर अपेक्षा बाळगतो. आणि माझे दोन शब्द संपवण्यापूर्वी सर्वांना विनंती करतो, शेठला सुद्धा विनंती करतो की आज आमच्या पाटील साहेबांचा रिटायरमेंट म्हणजे काल झाला, आज त्यांचा कार्यक्रम आहे इथं सेवापूर्तीचा हॉलमध्ये. आम्ही शेठला सुद्धा आमंत्रण दिलं आहे, आपण तिथे येऊन. आणि एस टीची पूजा सुद्धा देखील आज आपला जो आहे तर सत्याहत्तरवा, मी सुरुवातीलाच बोललो, आपला वाढदिवस आहे एस टीचा, तर आपण ह्या कार्यक्रमानंतर एस टीची पूजा करून आजचा वाढदिवस देखील सुद्धा साजरा करू. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कर्मचाऱ्यांचा उदरनिर्वाह तिच्या काबड कष्टावर चालतो.
पुढे करा, आगे करा.
तसेच प्रवासी बांधवांना देखील त्याचा लाभ होतो, शैक्षणिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या. त्या दृष्टीनं आपण बस स्थानकावर उपस्थित सर्व प्रवाशांनी एस टी मायमाऊलीची, आमच्या लालपरीचं आज पूजा करून, आमच्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या हस्ते पूजा करून म्हणून आम्ही पूजन करीत आहोत. कृपया या कार्यक्रमात सहभागी होऊन आम्ही आपला आमचा उत्साह वाढवाल अशी अपेक्षा करतो. तसेच सावदा नगरीत, सावदा परिसरातील सर्व परिचित उद्योजक श्री बाबूशेठ यांच्यातर्फे आपणा सर्वांची सेवा घडावी, आपणा सर्वांना शुद्ध व रापो महामंडळ रावेर आगार तसेच रावेर आगार वतीने श्री बाबूशेठ, श्री जाफर शेठ यांचे आभार मानतो. आपण सर्व प्रवासी बांधव तसेच श्री सर्व राप कर्मचारी, सेवानिवृत्त राप कर्मचारी सर्वांना एस टीच्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आता शिक्षण फक्त पुस्तकांपुरतेच मर्यादित नाही, तर कौशल्य आणि रोजगारापुरतेही मर्यादित आहे. प्रागतिक शिक्षक मंडळ संचलित प्रागतिक खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्था बामनोद येथे तुम्हाला फिटर आणि इलेक्ट्रिशियन ट्रेडमध्ये आधुनिक प्रशिक्षण मिळते, जिथे अनुभवी व तंत्रशिक्षक, अत्याधुनिक संगणक लॅब, सुसज्ज यांत्रिक प्रयोगशाळा, प्रशस्त शैक्षणिक परिसर, सुसज्ज असे ग्रंथालय असे सर्व सोयीसुविधांनी युक्त असे प्रागतिक खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्था बामनोद. जर तुम्ही दहावी आणि बारावी उत्तीर्ण असाल तर तुमचे भविष्य सुधारण्यासाठी हीच योग्य वेळ आहे. आपला एक फोन आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी. खाली दिलेल्या क्रमांकावरती आजच संपर्क करा.
LewaJagat यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.